मित्रांनो, 7 सप्टेंबर 2025 रोजी पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे. हे ह्या वर्षीच शेवटचं व दुसरं चंद्रग्रहण असणार आहे. हा दिवस भाद्रपद शुक्ल पौर्णिमेला येत आहे. या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे आणि विशेष म्हणजे हे ग्रहण पूर्ण भारतात दिसणार आहे. हे एक दुर्मिळ आणि अद्भुत ग्रहण असून आकाशात चंद्र लालसर रंगाचा दिसणार आहे, ज्याला ब्लड मून असेही म्हटले जाते. ग्रहणाची वेळ भारतीय प्रमाण वेळेनुसार. ग्रहणाचा स्पर्श रात्री 9 वाजून 57 मिनिटे. ग्रहणाचा सम्मिलन पूर्ण ग्रहण सुरू रात्री 11. ग्रहणाचा मध्यबिंदू रात्री 11 वाजून 42 मिनिटे. ग्रहणाचे उन्मीलन रात्री 12 वाजून 23 मिनिटे. ग्रहणाचा मोक्ष रात्री 1 वाजून 27 मिनिटे. एकूण ग्रहणाचा कालावधी साधारण 3 तास 30 मिनिटे राहील. सूतक व नियम. ग्रहण सुरू होण्याआधी सुमारे 9 तास आधी म्हणजे दुपारी 12 वाजून 37 मिनिटे पासून सूतक लागेल. या काळात अन्नग्रहण, पूजा व शुभ कार्य करू नये. परंतु बालक, वृद्ध, आजारी व्यक्ती आणि गर्भवती सूतक सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटे पासून रात्री 1 वाजून 27 मिनिटे पर्यंत पाळायचा आहे. ग्रहणकाळात काय करावे? ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. ग्रहणाच्या काळात जप, ध्यान, मंत्रसाधना, होम, श्राद्ध व दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. ग्रहण मोक्ष झाल्यावर पुन्हा स्नान करावे, याला मोक्ष स्नान म्हणतात. दुसऱ्या दिवशी सकाळी शुद्ध सूर्यबिंब पाहूनच भोजन करावे. राशीनुसार फल. शुभफल मेष, वृषभ, कन्या, धनु. मित्रफल मिथुन, सिंह, तुला, मकर. अनिष्टफल कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन. ज्यांच्या राशींना अनिष्ट फल आहे त्यांनी ग्रहण पाहणे टाळावे. गर्भवती महिलांनी तर नक्कीच ग्रहण पाहू नये. गर्भवतींसाठी विशेष सूचना. 1. कापणे, चिरणे, शिवणे, पिळणे टाळावे. 2. पाय दाबून बसू नये. 3. पाणी पिताना त्यात तुळशीचे पान टाकून प्यावे. 4. ग्रहणकाळात झोप घेऊ नये. 5. शक्यतो देवघरात बसून नामस्मरण करावे. स्नानाचे महत्त्व. शास्त्रानुसार ग्रहणकाळातले सर्व पाणी गंगेप्रमाणे पवित्र असते. वाहते पाणी, नदी, सरोवर किंवा समुद्र यामध्ये स्नान केल्यास मोठे पुण्य मिळते.
जर शक्य नसेल तर घरातच पवित्र मनाने स्नान करून पूजा व जप करावा. मित्रांनो, 7 सप्टेंबर 2025 रोजी होणारे हे पूर्ण चंद्रग्रहण फक्त आकाशातील घटना नाही, तर आपल्यासाठी आध्यात्मिक उन्नतीची मोठी संधी आहे. या काळात केलेली प्रार्थना, दान व जप आपल्याला आयुष्यात सकारात्मक ऊर्जा व आशीर्वाद देईल.